नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं seven rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. लग्नात तीस लाख रोकड दिली होती आणि तीस तोळे सोनं सुद्धा. हवे तेवढे सर्व लाड पुरवले होते, पण तरी सुद्धा एका हार्ट सर्जन नवऱ्याच्या कर्तुतीमुळे त्याची पत्नी, जी एक अठ्ठावीस वर्ष डेंटिस्ट होती, तिने तिचं आयुष्य संपवलं. चला जाणून घेऊया ही पूर्ण कहाणी. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा, म्हणजे यापुढे सुद्धा अशाच अंगावर काटा आणणाऱ्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. तेलंगणात असलेल्या हनमकोंडा जिल्ह्यातली ही घटना आहे. एक अठ्ठावीस वर्षीय महिला, जिचं नाव डॉक्टर प्रत्युषा होतं, एका खासगी रुग्णालयात दंतवैद्य म्हणजेच डेंटिस्ट म्हणून काम करत होती. दोन हजार सतरा मध्ये तिचं लग्न डॉक्टर अल्लादी सृजन ह्या इसमाशी झालं. हा बत्तीस वर्षांचा एक हृदयरोग तज्ञ म्हणजेच कार्डिओलॉजिस्ट आहे. मिळालेल्या माहितीनुसार लग्नाच्या वेळी प्रत्युषाच्या कुटुंबियांनी तीस लाख रुपये cash आणि तीस तोळे सोनं दिलं होतं. एवढंच नाही तर एक महागडी आलिशान कारही लग्नात दिल्याची माहिती मिळाली आहे. डॉक्टर सृजन म्हणजेच तिचा नवरा हनमकोंडा येथील एका खासगी रुग्णालयात काम करतो. हे जोडपं हसन पार्थी या भागात राहत होतं. त्यांना दोन मुलं सुद्धा आहेत. डॉक्टर सृजन यांची ओळख काही दिवसांपूर्वी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर श्रुती उर्फ बुट्टा बोम्मा हिच्याशी झाली होती. डॉक्टर सृजन याचे इंस्टाग्रामवर रील्स यायचे. डॉक्टरच्या इंस्टाग्राम रील्समुळे श्रुतीने त्यांची मुलाखत घेतली होती. एक पॉडकास्ट म्हणायला हरकत नाही. या भेटीनंतर त्या दोघांमध्ये मैत्री झाली आणि मग त्यांच्या मैत्रीचं प्रेम संबंधात रूपांतर झालं अशी माहिती मिळाली आहे. डॉक्टर प्रत्युषाला जेव्हा या प्रेम संबंधांबद्दल समजलं तेव्हा तिने कुटुंबातील इतर सदस्यांना हे सांगितलं आणि त्यांच्या समोरच तिच्या पतीला तिने जाब विचारला. कुटुंबियांनी आपसात चर्चा करून केवढ्यापुरता गोष्टी सेटल केल्या, पण डॉक्टर सृजन याच्या वागणुकीत बदल झाल्या नसल्याचे बोललं जातं. आणि या गोष्टींमुळे डॉक्टर प्रत्युषा तणावात होती. तिला होत असलेला स्ट्रेस ती सहन करू शकली नाही आणि शेवटी सोमवारी सकाळी म्हणजे चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर प्रत्युषाने राहत्या घरी आयुष्य संपवलं. तिचा पती आणि तिची मुलं शेजारच्याच खोलीत असताना तिने टोकाचं पाऊल उचललं. डॉक्टर प्रत्युषा यांच्या कुटुंबियांनी डॉक्टर सृजन आणि त्या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर श्रुती यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. आणि तो पत्नीला मारहाण करत होता, तसंच सासरची मंडळी ही तिचा छळ करत असल्याचाही त्यांचा आरोप आहे. पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल केला असून डॉक्टर सृजनला चौकशीसाठी ताब्यात घेतला आहे आणि पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. कसं मित्रांनो, तुमचा चांगला संसार थाटला आहे, शिकलेली, कमावती आणि समाजात एक रिस्पेक्ट असलेली बायको आहे, दोन लहान मुलं आहेत तुम्हाला, त्यांचं भविष्य तुमच्याच हातात आहे हे माहीत असताना हे अशा प्रकारचे विवाहबाह्य संबंधांना बळी पडणं योग्य नाही असं मला तरी वाटतं. स्वतःच्या मनावर आणि शरीरावर जरा कंट्रोल ठेवावी. एनिवेज, डॉक्टर प्रत्युषाच्या बाबतीत जे घडलं ते वाईटच आहे, पण नवऱ्याच्या प्रेम संबंधांबद्दल कळल्यावर आत्महत्या करायच्या ऐवजी तिने काय करायला हवं होतं याबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.